इचलकरंजी शहर आणि परिसराला अंमली पदार्थ विक्री आणि सेवनाचा विळखा पडत आहे. हा विळखा घट्ट होण्यापूर्वीच अंमली पदार्थाच्या विक्री व सेवनाला वेळीच आळा घालून वाढत्या गुन्हेगारीला लगाम घालावा. त्याचबरोबर अंमली पदार्थाची पाळेमुळे खणून काढून संबंधितांवर कठोर कारवाई करावी, यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. त्याचबरोबर शिष्टमंडळाच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. इचलकरंजी शहरात गत काही दिवसांपासून अंमली पदार्थ विक्री व सेवनाच्या घटना उघडकीस आल्या आहेत. त्यामध्ये तरुणाई गुरफटली चालली असून गुन्हेगारीला चालना मिळत आहे. या प्रकारांना वेळीच आळा घालून संबंधितांवर कारवाईसाठी महाविकास आघाडीच्या वतीने शुक्रवारी प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. निवेदनात इचलकरंजीसह पश्चिम महाराष्ट्रात कोकेन, चरस, गांजा, मेफेड्रॉन अशा अंमली पदार्थांची विक्री व सेवनाचे प्रमाण वाढले आहे. इचलकरंजी शहरात मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ मिळून आले आहेत. यामध्ये अल्पवयीन मुलांसह तरुणाई अडकत आहे. हे पसरत चाललेले जाळे वेळीच मोडीत काढण्याची गरज आहे. अंमली पदार्थाच्या सेवनासाठी महापालिकेच्या पडीक जागा, इमारती व खुल्या जागांचा वापर केला जात आहे. त्यामुळे प्रशासनाने वेळीच निर्णायक पावले उचलावीत. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस आणि महापालिका प्रशासनाने संयुक्त बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेण्यासह अंमली पदार्थाची पाळेमुळे खणून काढावीत असे म्हटले आहे. या आंदोलनात शशांक बावचकर, प्रकाश मोळबाळे, सयाजी चव्हाण, उदयसिंग पाटील, मलकारी लवटे, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, वसंत कोरवी, प्रकाश सुतार, युवराज शिंगाडे, अमर जाधव, हेमंत वनकुंद्रे, अजित मिनेकर, संजय बेडक्याळे आदींसह आघाडीचे घटक प्रतिनिधी उपस्थित होते.
आज इचलकरंजी शहर महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही माननीय प्रांताधिकाऱ्यांना इचलकरंजी नशामुक्त करण्याबाबत बैठक घेण्यासाठी म्हणून या ठिकाणी निवेदन दिलं. प्रांताधिकारी आज उपस्थित नव्हते, परंतु या निवेदनाचा आशय असा की गेल्या साधारणपणे सहा महिन्यामध्ये सातत्यानं इचलकरंजीमध्ये गांजा विक्रीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय. इचलकरंजी शहरातील पंधरा वर्ष ते बावीस वर्ष वयोगटातील सारी तरुण मुलं या व्यसनांना बळी पडतायत आणि याच्यामध्ये सातत्यानं मग गांजा असेल, मॅफेड्रॉन असेल, परवा सापडलेले इंजेक्शन असतील, गुटख्याच्या माध्यमातून काही प्रकार असतील, तर हे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत आणि त्यामुळं सातत्यानं याच्यावर पोलीस कारवाई करतायत, परंतु मुळासकट हे सगळं निपटून काढणं आवश्यक आहे.
इचलकरंजीचं स्वास्थ्य हे कायम राहिलं पाहिजे. इचलकरंजीचं स्वास्थ्य या व्यसनाधीनतेमुळे पूर्णतः बिघडत चाललेलं आहे. कामगार वस्तीचं गाव आहे, बाहेरनं येणारे कामगार आहेत, बाहेरनं कामासाठी येणारे लोक आहेत आणि या शहरामध्ये अशा पद्धतीचं व्यसन यापूर्वी कधीही नव्हतं, हे मोठ्या प्रमाणावर सुरू झालंय. आणि त्यामुळे प्रांतांना आज आम्ही निवेदन केलं की जिल्हाधिकाऱ्यांनी जसं कोल्हापूरमध्ये याच्या संदर्भामध्ये व्यापक बैठक घेतली, तसंच इचलकरंजीमध्ये Shivajinagar police station, Gavbag police station, Shahapur police station, Ichalkaranji महानगरपालिकेचे सक्षम अधिकारी यांची एक संयुक्त बैठक लावा. औषध पुरवठादार करणारे दुकानदार या सगळ्यांना एकत्र घेऊन हे नेमकं कशा पद्धतीनं मुळासकट उपटून काढणं हे शक्य आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाची जबाबदारी ठरवून दिली पाहिजे. कायद्याच्या पळवाटा याच्यामध्ये राहता कामा नयेत. जो आरोपी आहे तो जो विक्री करणारा असेल किंवा अंमली पदार्थाचं सेवन करणारा असेल, त्याला जर कडक शिक्षा याच्यामधनं झाली तर तो पुन्हा हे करण्याचं धाडस करणार नाही. कायद्याच्या पळवाटा राहतील आणि तो पुन्हा सुटेल अशा पद्धतीचा तपास जर केला गेला तर पुन्हा हे बळावणार आहे आणि शहराचं स्वास्थ्य बिघडणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही त्यांना सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीत तातडीनं अशा पद्धतीची बैठक एक लावा आणि या बैठकीमध्ये इचलकरंजी नशामुक्त कशा पद्धतीनं होईल हे अभियान राबवण्यासाठी प्रांत कार्यालयाने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा अशा पद्धतीची निवेदनाद्वारे विनंती आम्ही या ठिकाणी केलेली आहे.